सोमप्रदोषच्या दिवशी महादेवावर ह्या 5 वस्तू अर्पण कराव्यात. माघ महिन्यातील सोमप्रदोष अत्यंत महत्त्वाचा आहे. सोमवारच्या दिवशी पडणारा प्रदोष हा विशेष मानला जातो. आपण प्रदोष व्रत करत नसेल तरीही सकाळी पूजा झाल्याशिवाय अन्न खाऊ नये. भोलेनाथांना काळे तीळ अर्पण करावे. सोमप्रदोषच्या दिवशी भोलेनाथांना फळांच्या रसाने अभिषेक करावा. जेही आपण करावे पण श्रद्धेने करावे. प्रदोषच्या दिवशी आपण भगवान महादेवाच्या समोर दिवे प्रज्वलित करून ठेवावेत. भगवान शंकरापुढे 11 दिवे प्रज्वलित करावे. 11 दिवे लावू शकत नसेल तर एक दिवा लावावे. पूजामध्ये जो दिवा प्रज्वलित करून ठेवला जातो त्याने आरती ओवाळली जात नाही. आरतीसाठी दुसरा दिवा घ्यावे आणि आरती करावी. माघ महिन्यातील सोमप्रदोषच्या दिवशी जर आपल्याला पिकलेले बोर मिळाले तर त्या बोराने भगवान शंकराला प्रसाद दाखवावे. प्रदोषच्या दिवशी भगवान शंकर आणि माता सतीच्या विवाहाची कथा ऐकावी किंवा वाचावी. माघ सोमप्रदोषच्या दिवशी मात्र एक दुर्वा भगवान शंकराच्या शिवलिंगावरून जल वाहत खाली पडते त्या ठिकाणी एक दुर्वा आपली कामना करून शरीर सुखासाठी भगवान शंकराच्या शिवलिंगावरून जल खाली पडते त्या ठिकाणी अवधूतेश्वर महादेवाच्या नावाने ठेवली जाते, तर जिंदगीमध्ये कधी मोठी बिमारी येत नाही. सोमप्रदोष करण्याच्या एक दिवस आधी नियम पूर्ण केले जाते. प्रदोषची एक तिथी पहिली रात्री जमिनीवर झोपावे. प्रदोषच्या एक दिवस आधी रात्री बेलपत्राला गंगाजलमध्ये रात्रभर ठेवावेत. सकाळी त्यांना सुती कपड्याने पुसावे आणि प्रत्येक बेलपत्रावर चंदनामध्ये केसर मिक्स करून त्या बेलपत्राच्या तिन्ही पानांवर ओम लिहावे. खाली बेलपत्र अर्पण करू नये. बेलपत्राच्या तिन्ही पानांवर ओम लिहून अर्पण करावे. अविवाहित मुली आहेत त्यांनी सोमप्रदोषच्या दिवशी त्या मुलींनी बेलाचे फळ महादेवावर समर्पित करावे. बेलपत्र तर आपण अर्पण करणारच, पण चांगल्या वरासाठी भगवान महादेवाच्या शिवलिंगावर एक बेलाचे फळ जरूर अर्पण करावे. आपल्याला चांगले घर आणि चांगले वर प्राप्त होईल. सोमप्रदोषच्या दिवशी ज्या लोकांचे काम चालत नसेल, खूप परेशानी असेल तर त्यांनी कमलगट्ट्याची माळा भगवान शिवाच्या शिवलिंगावर घालावीत. असे केल्याने आपले काम चांगले चालेल. सोमप्रदोषच्या दिवशी भगवान शंकराच्या शिवलिंगावर काळे तीळ, गंगाजल, कच्चे दूध आणि पाणी भगवान शंकरावरती समर्पित करायला विसरू नयेत. माघ महिन्यातील प्रदोष आहेत. हा प्रदोष सोमवारी पडलेला आहे, त्यामुळे याची खूप मोठी महिमा आहे.
सोमप्रदोषच्या दिवशी विशेष उपाय करावेत. उपवास ठेवा आणि भगवान शिवाचा अभिषेक करा आणि त्यांची पूजा केल्यानंतर 108 पांढरी आगची फुले आणि 108 बिल्वपत्रांना अर्पण करावे. नैवेद्य म्हणून पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य शिवाला अर्पण करावे. यामुळे तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. जर तुम्हाला आरोग्याशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत असेल तर सोमप्रदोषचा उपवास केल्याने ती समस्या खूप लवकर दूर होते. सोमप्रदोष रोजी उपवास करावे आणि प्रदोष काळात भगवान शिवाचा अभिषेक पूजा करावी आणि त्यांना चांदीची अंगठी अर्पण करा. नंतर ही अंगठी स्वतः घालावी किंवा आजारी व्यक्तीला घालावी, मग तो लवकर बरा होऊ लागतो. जर लग्न होत नसेल किंवा लग्नानंतर पती पत्नीमध्ये मतभेद असतील तर सोमप्रदोषचे व्रत केल्याने तो अडथळा दूर होतो. ज्या तरुण तरुणीचे लग्न होत नाही त्यांनी सोमप्रदोषचे व्रत करावे आणि लाल फुलांनी भगवान शिवाची पूजा करावी आणि भगवान शिवाला गव्हाच्या पिठाची खीर अर्पण करावी. सोमप्रदोषच्या दिवशी शुद्ध पाण्यात गंगाजल मिसळून त्यात चंदनाचा सुगंध घालून भगवान शिवाचा अभिषेक करावा. इच्छित इच्छा पूर्ण करते. तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल आणि भगवान shiv प्रसन्न होतील आणि तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि आनंद देतील. सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही तुमचे वैवाहिक जीवन आनंदी करण्यासाठी संध्याकाळी पती पत्नी दोघांनीही 27 वेळा ओम नमः शिवायचा जप करून भगवान शिवाला 27 लाल गुलाब चंदनाच्या सुगंधासह अर्पण करावेत. असे केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येईल. कार्य पूर्ण झाल्यावर मंदिरात केळीची 2 रोपे लावा. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील कटुता थोड्याच दिवसात कमी होईल. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावर शंकराची पूजा करून त्यांना जव अर्पण करावे. प्रदोष पूजेला भोलेनाथांना जव अर्पण केल्याने संतती होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. सोमप्रदोष व्रत करून महादेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी शिवलिंगाला अक्षत अर्पण कराव्या. अक्षत अर्पण केल्याने कुंडलीतील शुक्रदोष दूर होतो. जीवनात आनंद आणि सुखसोयी वाढतात. शिवाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. सोमप्रदोष किंवा सोमवारी विधीनुसार भगवान शंकराची पूजा केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो. सोमप्रदोषच्या दिवशी शुभ मुहूर्तावर शिवलिंगाचे गाईच्या दुधाने अभिषेक करावा. चंद्रदेव शापामुळे शिक्षा भोगत होते तेव्हा त्यांनी शंकराची पूजा केली. शिवाच्या कृपेने ते अपराधातून मुक्त झाल्याचे मानले जाते. प्रदोष व्रताच्या दिवशी मनोकामना पूर्ण करण्यासाठी दोष, रोग इत्यादीपासून मुक्तीसाठी रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक करणे हा अपेक्षित परिणाम मिळवण्याचा एक निश्चित मार्ग मानला जातो.
यामुळे कुटुंबाची प्रगती होईल आणि सर्व ग्रहदोष दूर होतील. सोमप्रदोष व्रतकथा. प्राचीन काळी अंबापूर गावात एक ब्राह्मण स्त्री राहत होती. ती ब्राह्मण स्त्री विधवा होती. ती भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी भीक मागून परत येत असताना तिला दोन मुले भेटली. ब्राह्मण बाईने दोघांनाही घरी आणले. ब्राह्मण महिलेने मुलांना वाढवायला सुरुवात केली. जसजसा वेळ गेला तसतसे दोन्ही मुले मोठी झाली. एके दिवशी ती ब्राह्मण स्त्री दोन्ही मुलांना घेऊन ऋषी शालिंडकडे गेली. त्या ब्राह्मण महिलेने शालिंड ऋषींना मुलांच्या पालकांबद्दल सांगण्याची विनंती केली. मग शालिंड ऋषींनी ब्राह्मण महिलेला सांगितले की ही दोन मुले विदर्भाच्या राजाचे राजपुत्र आहेत. गंधर्व राजांनी युद्धात विदर्भाच्या राजाला पराभूत केले. त्यानंतर त्याचे राज्य बळकवण्यात आले आणि दोन्ही मुलांना राज्याबाहेर काढण्यात आले. हे ऐकून ब्राह्मण महिलेने ऋषींना दोन्ही मुलांना त्यांचे राज्य मिळवून देण्यासाठी उपाय सांगण्यास सांगितले. यानंतर ऋषी शालिंड यांनी त्यांना प्रदोष उपवासाबद्दल सांगितले. मग ब्राह्मण आणि दोन्ही राजपुत्रांनी प्रदोष उपवास केला. त्या काळात विदर्भाच्या राज्याच्या ज्येष्ठ राजपुत्राची अंशुमती नावाच्या मुलीशी भेट झाली. दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला. जेव्हा अंशुमतीच्या वडिलांना हे कळले तेव्हा त्यांनी गंधर्व राजाविरुद्धच्या युद्धात राजपुत्रांना मदत केली. याद्वारे राजपुत्रांनी गंधर्व राजावर विजय मिळवला. यावर खुश होऊन राजपुत्रांनी नंतर ब्राह्मण महिलेला त्यांच्या राजदरबारात एक विशेष स्थान दिले, ज्यामुळे ब्राह्मण महिलेचे सर्व त्रास दूर झाले. हर हर महादेव.